नमस्कार, TV next मराठीमध्ये आपलं स्वागत आहोत. एका विशेष कार्यक्रमानिमित्त आपण आज जमलेलो आहोत. आज आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिन सर्वत्र साजरा केला जातोय. एक समाजातला वेगळा घटक आणि या घटकासाठी समाजामध्ये कशा पद्धतीनं कार्य केलं जातं, शासनाकडून त्यांना कुठल्या पद्धतीच्या सेवा सुविधा उपलब्ध केल्या जातात, यावर आपण प्रकाश झोत टाकणार आहोत TV next मराठीच्या माध्यमातून. आज या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अपंग पुनर्वसन संस्था जी गेली 60 वर्ष या दिव्यांगांसाठी काम करते, या संस्थेचे विश्वस्त पदाधिकारी प्राध्यापक रवींद्र पायमल सर आज आपल्या व्यासपीठावरती उपलब्ध आहेत. त्याचबरोबर या संस्थेचे सचिव बाबूराव चौगले आणि श्रीमती उमा पवार मॅडम या तिघांचं TV next मराठीच्या माध्यमातून आम्ही स्वागत करतो. आज आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिन हा सर्वत्र साजरा केला जातोय. नेमकं तुमच्या अपंग पुनर्वसन संस्थेचं जे 50 वर्ष पूर्ण होत आहेत तुम्हाला आता, तर त्या अनुषंगानं 50 वर्षामध्ये तुम्ही कशा पद्धतीनं दिव्यांगासाठी काम केलंय याचा एक चांगल्या प्रकारे माहिती जी लोकांना अपेक्षित आहे आणि तुम्ही हे जे काही रोपटं लावलेलं आहे ते कशा पद्धतीचं रोपटं तुम्ही लावून त्याचं वटवृक्षात रूपांतर केलेलं आहे. कारण आज सगळ्याच संस्था काम करत असतात प्रत्येक घटकावरती, परंतु त्यामध्ये काहीतरी वेगळेपण घेऊन किंवा अपंगत्व आलेल्या किंवा मतिमंद असतील, अंध असतील, या समाजातील घटकाला एक प्रेरणा आणि त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम तुमच्या अपंग पुनर्वसन संस्थेच्या वतीनं केलं जातंय. नेमकं सर, मी पायमल सर तुम्हाला माझा पहिला प्रश्न असा असेल की संस्थेमध्ये तुम्ही कशा पद्धतीनं आला आणि संस्था कशा पद्धतीनं तुमची वाटचाल करते?
सुरुवातीला 1972 साली बाबूकाका दिवाण म्हणून बेंगलोरचे एक दिव्यांग व्यक्ती, पूर्वी अपंग शब्द होता, आता अलीकडे माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी दिव्यांग असा शब्द वापरून सांगितल्याप्रमाणे इथं दिव्यांग शब्द संबोधला जातो. आणि ते दिव्यांग व्यक्ती स्वतः दिव्यांग होते आणि आपले दिव्यांगाचे जे वैयक्तिक प्रश्न आहेत किंवा समाजामध्ये वावरताना किंवा ज्या काही अनेक अडचणी येत असतात किंवा वैयक्तिकरित्या त्यांना फिजिकली किती त्रास होत असतो याच्या संदर्भात ते जनजागृती करण्यासाठी आणि सर्व दिव्यांगांना एकत्रित आणून संघटित करून आपली ताकद निर्माण करण्यासाठी आणि त्यांना दिव्यांगांना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांनी संपूर्ण महाराष्ट्र दौरा केला होता. त्यावेळी कोल्हापुरामध्ये 1972 साली ऑर्थोपेडिक सर्जन डॉक्टर गजाननराव जाधव साहेब यांच्याशी त्यांची सुरुवातीला भेट झाली. दसरा चौकामध्ये जाधव हॉस्पिटल जे आहे फेमस, त्या ठिकाणी ते एकत्रित आले होते. आणि त्यावेळी डॉक्टर बाबूकर दिवाण यांनी डॉक्टर गजानन जाधव साहेबांना त्यांचा हेतू तिथं सांगितला. आणि त्यानंतर त्याच झाडाखाली आमचे डॉक्टर साहेबांनी अनेक दिव्यांगांना एकत्रित करून तिथं अपंग पुनर्वसन संस्थेची स्थापना केली गेली.
अच्छा, ही नेमकी किती साली स्थापना केली?
1972 साली.
अच्छा, ओके.
आणि संस्था स्थापन करण्यामध्ये असं झालं की 1900 साधारण 62 ते 75 या कालावधीमध्ये पोलिओ हा एक रोग याचा फैलाव झाला होता.
बर. बर.
आणि त्यामध्ये लहान लहान मुलं बरेच त्यामध्ये सापडले गेले.
बर.
त्यात मी स्वतः देखील आहे, मी एक पोलिओग्रस्त आहे.
अच्छा.
आमच्या संस्थेचे सेक्रेटरी बापूराव चौगुले हेही पोलिओग्रस्त आहेत.
अच्छा.
खजानी श्रीमती उमा पवार याही पोलिओग्रस्त आहेत.
अच्छा.
विश्वस्त आमचे विलास मोरजकर हेही पोलिओग्रस्त आहेत. तर पोलिओग्रस्त भरपूर संख्या होती आणि त्याला मेडिसिन नव्हतं.
बर.
मग एक्झरसाईज हेच त्याचं मेडिसिन होतं.
बर.
आणि त्यामुळं मसाज करणे आणि त्या दिव्यांगांना त्यातून ताकद निर्माण करणे हा त्यातला हेतू होता.
बर.
मग काही जण पायानं पोलिओग्रस्त होते, काही हातानं पोलिओग्रस्त होते. मग त्यानंतर आमच्या डॉक्टर साहेबांनी स्वतः त्या मेडिकल फील्ड असल्यामुळं त्यांनी ते मसाज सेंटर सुरू केलं त्यावेळी.
बर.
आणि त्यानंतर त्यामध्ये अनेक दिव्यांगांना रोजच्या रोज त्यांनी मसाज करत, ते मॉलिश करत त्यांनी त्याच्या हातामध्ये पायामध्ये ताकद निर्माण करून किमान एका घरातून एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी त्याने हालचाल करू द्या यासाठी त्यांनी प्रयत्न केला.
बर.
आणि बरेच अपंग आता घराबाहेर पडू शकत नव्हते, ते घराबाहेर पडू लागलेले आणि समाजातील इतर घटकाप्रमाणे ते जरा सध्या वावरत आहेत.
बर. अच्छा. अच्छा.
आणि अशा पद्धतीनं त्यावेळी संस्थेचा हा उद्देश त्यांनी चालू केला आणि दिव्यांगांना घरात त्यांच्या मनामध्ये असणारा दिव्यांगत्वाचा न्यूनगंड तो पूर्णपणे नाहीसा करून त्या दिव्यांगांच्या मध्ये आत्मविश्वास निर्माण करणे, त्यांना प्रोत्साहन देणे आणि त्या दिव्यांगांनी आपल्या घरातून बाहेर पडून आपल्या समाजामध्ये इतर व्यक्तींप्रमाणे दिव्यांग व्यक्तींनी देखील वावरावं या उद्देशानं संस्था काय करायला, संस्थेनं काय केलेलं आहे की सुरुवातीला खडू बनवणे, मेणबत्ती तयार करणे असे लघु उद्योग सुरू केले छोटे छोटे आणि त्याची विक्री चालू केली.
बर. अच्छा.
आणि अशा पद्धतीनं दिव्यांगांना संघटित करायचा प्रयत्न केला. पूर्वी दिव्यांगी संख्या फार कमी होती आणि त्यावेळी मग जे जे दिव्यांग भेटायचे त्यांना एकत्रित करायचा प्रयत्न केला.
बर.
त्यावेळी या भौतिक सुविधा नव्हत्या, म्हणजे मोबाईल म्हणा किंवा ज्या संपर्क साधण्याच्या ज्या यंत्रणा म्हणजे होत्या त्या त्यावेळी कमी होत्या.
बर. बर. बर.
पोस्टकार्ड पाठवून सगळ्यांना एकत्र बोलवणे, त्यांना संघटित करणे, त्यांना आपल्याला काय प्रश्न आहेत ते प्रश्न कशा पद्धतीनं शासनाकडे मांडायचे यासाठी ती त्या 1972 साली त्यांनी सुरुवात केली आणि हळूहळू त्याचा जे रोपटं लावलं होतं ते आता सध्या वटवृक्षामध्ये निर्माण झालेलं आहे.
बर. अच्छा, नक्कीच तुम्ही आता 50व्या वर्षामध्ये पदार्पण करताय. अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही संस्थेचं काम चालवलंय.
दिव्यांगांना कुठेही त्यांच्या मनाचं खच्चीकरण न होता त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी तुमच्याकडनं जे काही लघु उद्योग, बारके छोटे छोटे उद्योग तुम्ही सुरू केलेले आहेत त्यांच्यासाठी, अशा आता मुलं तुमच्या संस्थेच्या माध्यमातून किती कार्यरत आहेत?
आता सध्या आमच्याकडं अनेक आमचे दिव्यांग, काही दिव्यांग छोटे छोटे रोजगार करायला लागलेले आहेत.
बर
छोट्या छोट्या इंडस्ट्रीजमध्ये त्यांना जे पॅकिंग करणे किंवा कॉम्प्युटरवर काम करणे अशी छोटी कामं करायला. आणि त्याचबरोबर आता सध्या आमचे दिव्यांग सिजनेबल व्यवसाय करतायत की आकाशकंदील तयार करणे दिवाळीच्या कालावधीमध्ये, खडू तयार करणे, साधारण मला वाटतं साधारण डिसेंबर जानेवारीपासून सुरू केलं की मे महिन्यापर्यंत खडू उत्पादन करायचं काम करतात आणि जून महिन्यापासून त्याची विक्री करायचा प्रयत्न करतायत.
बर बर
मेणबत्ती तयार करायचं काम सध्या करतायत आणि त्याची विक्री करतायत. आता सध्या काही दिव्यांग आमचे कॅश सर्वांना माहिती आवश्यक असणारं कॅलेंडर, ते कॅलेंडरची विक्री करायचा प्रयत्न करतायत.
बर अच्छा
म्हणजे अशा पद्धतीनं सिजनेबल जे काय लागणारे छोटे छोटे व्यवसाय आहेत ते करायचा प्रयत्न आमचे दिव्यांग करायला लागलेले आहेत.
अच्छा
आणि जवळजवळ 500-700 दिव्यांग आमचे बांधव, त्यामध्ये मग अंध व्यक्ती असतील, अस्थिव्यंग म्हणजे व्यक्ती असतील, त्यामध्ये त्यानंतर कर्णबधीर, मुकबधीर असे सर्व प्रकारचे दिव्यांग यामध्ये आता सध्या कार्यरत आहेत.
अच्छा अच्छा बर अच्छा. चांगला मुद्दा तुम्ही एक सांगितला की आता वर्षपूर्ती होत आहे, डिसेंबर महिना सुरू आहे, उद्या आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिन साजरा केला जातोय संपूर्ण आंतरराष्ट्रीय ह्याच्यामध्ये. तर आज सरांनी सांगितल्याप्रमाणे दिनदर्शिका जी आज आम्ही तयार केलेली आहे त्याची विक्री करण्यासाठी तुमचे अंध असतील, अपंग असतील, मूकबधीर असतील, हे जे काही मुलं आहेत हे रस्त्यावरती दिनदर्शिका विकत आहेत. प्रेक्षकांना या निमित्तानं सांगू इच्छितो की अशा काही तुम्ही फिरत असताना जर का कोण निदर्शनास गोष्टी आल्या तर त्यांच्याकडून तुम्ही दिनदर्शिका खरेदी करावी, कारण त्यांना एक बळ आणि त्यांचे एक आत्मविश्वास वाढवण्यासाठी आपण सर्वांनी त्यांना साथ द्यावी. हे TV next मराठीच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगत आहे, विनंती करत आहे. आपण आता परत वळूया आपल्या विषयाकडं की अपंग पुनर्वसन काम करत असताना तुम्हाला शासनाकडून काय अपेक्षा आहेत आणि त्या शासनाकडनं तुमच्या पूर्तता होत आहेत का, किंवा शासनाकडनं तुम्हाला काही निधी येतोय किंवा शासनाकडून तुम्हाला काही निधी न आल्यामुळं तुमच्या काही प्रश्न शासन दरबारी पडून आहेत, अशा काही परिस्थिती तुमच्या ह्याच्यामध्ये आहे का?
सुरुवातीच्या कालावधीमध्ये 1972च्या पासून 1981 सालापर्यंत सर्व दिव्यांग एकत्र येत आपले प्रश्न शासन दरबारी मांडत होते.
बर.
साधारण त्या कालावधीमध्ये दिव्यांगांना ज्या काही योजना मिळायला पाहिजे होत्या त्या मिळाल्या नव्हत्या, कारण तेवढी जनजागृती झाली नव्हती.
अच्छा.
त्यानंतर मग 1992 साली संयुक्त राष्ट्र संघानं आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिन साजरा करण्याचं ठरवलं आणि त्याप्रमाणे 1992 सालापासून संयुक्त राष्ट्र संघाने दिव्यांग दिन आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिन साजरा करण्याचं सुरू केलेलं आहे.
बर
त्यापासून आजपर्यंत दरवर्षी 3 डिसेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिन म्हणून साजरा केला जातो.
बर.
आणि ह्या आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिनाच्या निमित्तानं आम्ही सर्व दिव्यांग एकत्र येऊन दिव्यांगांच्या संदर्भात जे काय कार्यक्रम करता येईल, उदाहरण मग दिव्यांगांना प्रोत्साहन देण्यासाठी क्रीडा स्पर्धा आयोजित केल्या जातात की जेणेकरून आता सध्या आमच्या दिव्यांगांच्या बाबतीत की एक्सरसाइज हे त्याचे मेडिसिन असल्यामुळं दिव्यांगांनी रोजच्या रोज फिजिकली आपल्याला जमेल तशा पद्धतीनं योगासनाच्या माध्यमातून असेल किंवा जिमच्या माध्यमातून असेल, जमेल त्या पद्धतीनं एक्सरसाइज करून व्यायाम करून त्यांनी तंदुरुस्त राहावं या उदात्त हेतू ठेवून आमच्या अपंग संस्थेमार्फत दरवर्षी जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा ठेवल्या जातात. आणि माझ्या नॉलेज पण 1981 सालापासून आजपर्यंत आम्ही क्रीडा स्पर्धा घेत आलेलो आहोत. आमच्या संस्थेच्या अनेक दिव्यांगांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर आपल्या करवीर नगरीचं नाव उंचावलेलं आहे, अनेक गोल्ड मेडल्स वगैरे मिळवलेले आहेत.
अरे वा.
आणि अशा पद्धतीनं एक दिव्यांग आमचे क्रीडा स्पर्धामध्ये क्रीडा विभागामध्ये चांगल्या प्रकारे कामगिरी आपल्या कोल्हापूरचं नाव उज्ज्वल करायला आलेलं आहे. तर आमचं एक या निमित्तानं मी सांगू इच्छितो की जे काय आमचे दिव्यांग आहेत की त्यांनी त्यांच्या दिव्यांगाच्या ह्याच्यावर मात करीत वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये, मग इंडोर गेम असेल, आउटडोअर गेम्समध्ये असतील, मग स्विमिंग असेल किंवा व्हीलचेअरवरचे क्रिकेट स्पर्धा असेल किंवा गोळाफेक असेल, थाळीफेक असेल, अशा अनेक स्पर्धा आहेत की त्या स्पर्धेमध्ये त्यांनी आपल्या कोल्हापूरचं नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर नेलेलं आहे.
हम्म. अच्छा.
मग आमची एक मागणी पूर्वीपासून आणि आत्ताही आहे की जसे एबल खेळाडूंना आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळल्यानंतर त्यांना जे नोकरीत सामावून घेतलं जातं, तसं आमच्या दिव्यांगांना देखील दिव्यांग खेळाडूंना जे आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळलेले आहेत त्यांनाही नोकरीत सामावून घ्यावं.
बर. बर. बर.
ह्याच्यापूर्वी काही किरकोळ दिव्यांगांना सामावून घेतलं आहे, पण आज अजूनही अनेक दिव्यांग आमचे आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळून आले आहेत, पण अद्यापही त्यांना शासकीय नोकरी सामावून घेतले गेलेलं नाही.
बर. अच्छा.
शासकीय परिपत्रक आहे, पण प्रत्यक्षात त्या शासकीय परिपत्रकाची अंमलबजावणी अजून झालेली नाही.
अच्छा. बर.
तर मी या निमित्तानं विनंती करू इच्छितो की महाराष्ट्र शासनानं की दिव्यांग खेळाडू जे आहेत की ज्यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर त्यांनी आपलं नाव उज्ज्वल केलेलं आहे महाराष्ट्राचं, अशा दिव्यांगांना खेळाडूंना नोकरीत तरी सामावून घ्यावं.
अच्छा. अच्छा. नक्कीच आंतरराष्ट्रीय स्तरावरती जे खेळाडू खेळलेले आहेत दिव्यांग, त्यांना नोकरीत सामावून घ्यावं राज्य शासनानं, हा एक संदेश या निमित्तानं पायमल सरांनी दिलेला आहे. तुम्ही आता जो आंतरराष्ट्रीय दिन जो आज साजरा होतोय या निमित्तानं तुम्ही कोल्हापूर सारख्या ठिकाणी काही कार्यक्रमांचं नियोजन केलंय?
हो, आम्ही आमच्या अपंग पुनर्वसन संस्थेमार्फत जण 1972 सालापासून, म्हणजे आम्ही छोटे छोटे कार्यक्रम करत होतो, परंतु 1992 सालापासून आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिन 3 डिसेंबर साजरा केला सुरू झाला. त्यापासून आजपर्यंत आम्ही वेगवेगळे दिव्यांगांच्या पुनर्वसनासंदर्भात आणि दिव्यांगांना प्रोत्साहन देण्यासंदर्भात आम्ही छोटे छोटे कार्यक्रम दरवर्षी करत असतो. आजही आम्ही दिव्यांग व्यक्तींना, दिव्यांग विद्यार्थ्यांना, दिव्यांग खेळाडूंना आम्ही संस्थेमार्फत फळे वाटपाचा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे.
अच्छा, नक्कीच आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिनानिमित्त तुम्ही जे जे काही उपक्रम कोल्हापूरमध्ये आहेत ते दरवर्षी साजरे करता तुम्ही. मला थोडंसं श्रीमती उमा पवार मॅडमना विचारायचं आहे की ज्या दिव्यांग महिला आहेत, मुली आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही काम करता, तुम्ही स्वतः दिव्यांग आहात, मग कशा पद्धतीने तुमचं काम चालतं?
म्हणजे आता त्यांना म्हणजे काय प्रोत्साहन असलं तर आम्ही देतो त्यांना, आणि म्हणजे काय त्यांच्या विचार करतो त्यांच्यासाठी, म्हणजे काय ते मुली करू शकतात, काय करतात त्याच्यासाठी आम्ही हे.
मुलींचं प्रमाण कसं आहे ह्याच्यामध्ये, दिव्यांगांचं प्रमाण कसं आहे मुलींचं?
मुलींचं पण भरपूर आहे.
मोठ्या प्रमाणात आहे.
आहे.
अच्छा, मग एखादा दिव्यांग घरी असेल तर पालकांशी अवेअरनेस कशा पद्धतीने करताय तुम्ही?
त्यांचे पालक आम्हाला भेट देतात, सरांशी बोलतात, मग सर आम्हाला सांगतात, आम्ही त्यांना हे करतो.
बर बर. आज आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिन आहे, तुम्ही महिला ज्या असतील किंवा मुली असतील दिव्यांग, त्यांना काय संदेश द्याल जात होता?
त्यांना सांगतो की तुम्ही घरातून बाहेर पडा आणि आपल्या संस्थेला हे करा, संस्थेकडून आपल्याला काय मिळेल ही अपेक्षा करू नका, की तुम्ही आपण पुढं कसं जायचं हे बघा महिलांनी.
अच्छा, मी बापूराव चौगले जे या अपंग पुनर्वसन संस्थेचे सचिव म्हणून काम पाहतात. सर, तुम्ही ह्या संस्थेमध्ये गेले अनेक वर्ष सचिव म्हणून काम पाहताय, तुम्ही सुद्धा दिव्यांग आहात, पोलिओ मधले तुम्ही त्याच्यामध्ये सापडला होता, तर तुम्ही कसं पाहताय ह्या सगळ्या गोष्टीकडे?
होय, अपंग मी सर अपंगांना जे पुनर्वसनचे कार्य आहे त्यांना वेळोवेळी मी मार्गदर्शन करतोय.
हो. बर.
त्यांचं फोन येतात आमचं संस्थेच्या माध्यमातून, संस्थेवर आमचं नंबर असतात, ते आमचा नंबर बघून आम्हाला फोन करतात.
बर.
आम्हाला सर त्या संजय गांधी पेन्शन योजना कशी मिळवायची, अपंग सर्टिफिकेट कसे काढायचे, हे आम्हाला मार्गदर्शन पाहिजे.
बर.
त्या त्या वेळेला आम्ही त्यांना फोनवरनं संदेश देतो किंवा संस्थेत उपलब्ध असेल त्या त्या वेळेला आम्ही त्यांना तिथे बोलवतो.
अच्छा.
अशा प्रकारे मी मार्गदर्शन करतो, त्यांच्या पुनर्वसन मार्गदर्शन करतोय.
अच्छा.
आणि आम्ही 2003 पासून अपंग वित्त आर्थिक विकास महामंडळ स्थापन झाले, त्यावेळी आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून सर, आमचे पैमल सर अध्यक्ष आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही 300 लोकांना कर्ज प्रकरण मिळवून त्यांना स्वतःच्या पायावर उभे करण्याचा प्रयत्न केलेला आहे संस्थेच्या माध्यमातून.
बर. बर. अरे वा. अच्छा, संस्थेच्या माध्यमातून. अच्छा, मला प्रश्न असा विचारायचा की रवींद्र पायमल सरांना की तुम्ही जे काही रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे, शासनाच्या योजना तुम्ही दिव्यांगांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत, फ्युचर प्लॅन तुमचा काय आहे नेमका?
अजूनही आमच्या दिव्यांगाचे जे प्रश्न आहेत त्यातले बऱ्यापैकी महाराष्ट्र शासनानं आम्हाला दिव्यांगांना विविध सोयी सवलती दिलेल्या आहेत, परंतु त्यामध्ये देखील त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी अजून होत नाही आहे. आणि त्यामुळं आम्ही आता फॉर एक्झाम्पल घ्यायचं म्हणलं तर आमचे दिव्यांगाचे नेते किंवा आदरणीय माननीय बच्चू कडू साहेब यांनी शासनाकडं किंवा शासनामध्ये असताना त्यांनी काय केलं, दिव्यांगासाठी, ग्रामीण भागातल्या दिव्यांगासाठी आणि शहरी भागातल्या दिव्यांगासाठी ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, मग नगर परिषद असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, त्यांनी त्यांच्या जो का त्यांचा निधी आहे फंड्स, त्यातला 5% निधी हा दिव्यांगासाठी खर्च करावा असा एक त्यांनी ठराव शासन दरबारी मांडला, मागणी केली आणि त्याला शासनानं मंजूर दिली.
अच्छा. अच्छा.
आणि तो निधी प्रत्येक महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्था आपापल्या जो काही एकूण बजेट आहे, एकूण जे निधी आहे त्यातला 5% निधी दिव्यांगासाठी ते खर्च करतायत. परंतु ज्या पद्धतीने खर्च केला जायला पाहिजे, खरोखरच दिव्यांगाचे काय प्रश्न आहेत आणि दिव्यांगासाठी काय दिलं पाहिजे हे त्याची जे आखणी आहे, नियोजन आहे ते बऱ्याच ठिकाणी केलं जात नाही.
अच्छा. बर.
आता सध्या कोल्हापूर महानगरपालिकेमार्फत आमच्या दिव्यांगांना रोख स्वरूपात, कारण अनेक दिव्यांगांना दरमहा त्यांना औषधासाठी पैसे खर्च करावे लागतात, कारण शेवटी दिव्यांग मतिमंद मुलांना तर त्यांना फिट येत असते, त्यांना ते दर महिन्याला फिटच्या गोळ्या वगैरे घ्याव्याच्या असतात, म्हणजे मेडिसिन संदर्भात मोठा खर्च आहे दिव्यांगांचा. त्यासाठी आमच्या कोल्हापूर महानगरपालिकेने दिव्यांगांना दरमहा 1500 रुपये ते मानधन देतात 5% निधीतून.
बर. बर.
आणि महाराष्ट्र शासनामार्फत संजय गांधी निराधार पेन्शन योजना जी आहे त्यामार्फत दिव्यांगांना 2500 रुपये पेन्शन दिली जाते. आणि अशा पद्धतीनं आता शासनामार्फत या आम्हाला सवलती मिळत आहेत, अजून काही सवलती मिळायला आलेल्या आहेत, परंतु ज्या पद्धतीने त्याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं ग्रामीण स्तरावर ही त्याची व्यवस्थित अंमलबजावणी होत नाही. त्यामुळे अनेक दिव्यांग योजना असून सुद्धा ते त्या योजनेपासून काही वेळा वंचित राहिलेले आहेत.
बर. अच्छा.
आमचं असं मत आहे, जे खरोखर दिव्यांग आहेत म्हणजे त्यांचं डिसेबिलिटीचं जे पर्सेंटेज आहे ते 80% आहे, 80%पेक्षा जास्त आहेत, की जे दिव्यांग चालू शकत नाहीत किंवा घराबाहेर पडू शकत नाहीत, अशा दिव्यांगांना विशेष अशा योजना शासनाने त्यांना घरपोच देण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
बर.
आज आम्ही आता परिस्थिती बघतो की काही ठिकाणी हयाती दाखला द्या म्हणतात किंवा डॉक्युमेंट्स KYC पूर्तता करा म्हणतात. अशा वेळी दिव्यांग व्यक्तींना त्या 80%, 90%, 100% डिसेबिलिटी असलेले दिव्यांग तिथपर्यंत ते जाऊन कागदपत्रे पूर्तता करू शकत नाहीत किंवा त्यांचे घरचे लोक देखील त्या दिव्यांगाला घेऊन तिथपर्यंत जाऊ शकत नाहीत.
बर.
अशा वेळी मग शासनानं दिव्यांगासाठी ज्या काय योजना आहेत, मग शैक्षणिक संदर्भात असेल, मग महाराष्ट्र राज्य आर्थिक विकास महामंडळाची जी योजना आहे व्यवसायासाठी कर्ज योजना, ती योजना असेल, किंवा ST प्रवास सवलत असेल, रेल्वे प्रवास सवलत असेल, KMT प्रवास सवलत असेल, म्हणजे प्रवास सवलती ज्या आहेत त्या सवलती म्हणा, किंवा व्यवसायासाठी असणारे जे काय सुविधा आहेत म्हणा, किंवा इतर ज्या काय शासनाबरोबर सुविधा दिल्या जातात, त्या खरोखर ती दिव्यांग आहेत त्यांच्या घरापर्यंत जाऊन त्या योजना त्यांना देण्याचं काम शासनाने करावं असे आमची त्यांना विनंती आहे.
अच्छा, आता तसं पाहिलं तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिव्यांगांची संख्या कशी आहे?
कोल्हापूर शहरामध्ये आणि राज्यामध्ये जर विचार केला तर एकूण लोकसंख्येच्या 10% संख्या ही दिव्यांगांची आहे.
अच्छा.
आता पूर्वी दिव्यांग पोलिओग्रस्त दिव्यांग जास्त होते, त्याचं निर्मूलन झालेलं आहे.
बर.
खरोखर आम्हाला आनंद वाटतो, कारण पोलिओग्रस्त दिव्यांगाची फार मोठी व्यथा आहे आणि ती व्यथा एवढी आहे की त्यांना अनेक प्रश्नांना सामोरं जावं लागतं फिजिकली.
अच्छा.
आणि आता शासनानं दिव्यांग पोलिओ निर्मूलनाचं जे काही मोहीम आखली त्यामुळे जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 100% ते निर्मूलन झालेलं आहे, उच्चाटन झालेलं आहे त्याचं.
बर.
आणि आता एकही दिव्यांग आपल्याला पाहायला मिळत म्हणजे पोलिओग्रस्त दिसत नाही.
अच्छा.
परंतु आता सध्या की अपघातग्रस्त दिव्यांगचं प्रमाण वाढलेलं आहे.
बर.
आज कोल्हापूर शहरामध्ये असू द्या, महाराष्ट्रामध्ये असू द्या, संपूर्ण ट्रॉफिकची संख्या एवढी वाढलेली आहे की त्यामुळं कोणत्या ना कोणत्या कारणानं दिव्यांग व्यक्ती म्हणजे अपघातग्रस्त दिव्यांग निर्माण झालेले आहेत.
अच्छा.
काही जण पोलिओ हे पॅरालिसिसच्या माध्यमातून काही दिव्यांग झालेले आहेत. आणि अशा पद्धतीनं दिव्यांगाचं प्रमाण आता एकूण लोकसंख्येच्या 10% लोकसंख्या आहे, दिव्यांगाचं प्रमाण आहे.
अच्छा. अच्छा. नक्कीच आज जागतिक आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिन आहे, त्यानिमित्तानं आपण सगळेजण या ठिकाणी वार्तालाप केला. आपल्या या वार्तालापासाठी अपंग पुनर्वसन संस्थेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेत. नक्कीच अशा नवीन नवीन घडामोडी आणि नवीन नवीन कार्यक्रमांचा आस्वाद प्रेक्षकांनी घ्यावा. तुम्ही या जागतिक दिव्यांग दिनानिमित्त आमच्या स्टुडिओमध्ये आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.